5600, 56 1, 5, 10, 50, 56 50.
आता भावांतर योजना, भावांतर योजना काय देऊन राहिले का? उपकार नाही करून राहिले. अरे तुम्ही आम्हाला भाव द्या ना. भावांतर MSP तुम्ही जाहीर केल्यानं मग MSP न खरेदी करा ना. इथं ओरडून काय सांगता फक्त लोकांना, प्रत्यक्षात करा ना.
57 45, 50, 60, 65, 70, 57 70, 75.
तुमच्या मालाला भाव द्या ना. आज 6,000 तुम्ही फक्त सभेमध्ये सांगता.
चांगले पिकं जमले होते, हरभरे आले होते, पण ते मुळात गारपीट झाली मागच्या वर्षी, त्यांच्या ह्या दाना मार खायला थोडासा.
त्यांना दाना बारीक झाला होता समजा.
बारीक झाला, ते काळे झाले.
अच्छा.
भावावरती कोणीच बोलायला तयार नाही. बस ते त्यांचा एकच नारा चालू आहे, ते बटेंगे तो कटेंगे, बस त्याच्यावरच चालू आहे सगळं.
मग कसं व्हायचं आपलं निवडणुकीचं आपल्याला कोणी बोलत
हे शेतकऱ्याच्या इकडे कोणी पाहायला तयार नाही.
95, 59, 59, 5, 10, 15, 20, 25, 30.
नमस्कार, आता आपण अकोला बाजार समितीमध्ये आहोत. अकोला बाजार समितीमध्ये आता सध्या सोयाबीन, तूर, त्यानंतर हरभरा आणि ज्वारीचे लिलाव चालू आहेत. तर मग नेमकं या मालाला काय भाव मिळतोय आज अकोला बाजार समितीत, तसंच शेतकऱ्यांचं मिळालेल्या भावावर काय म्हणणं आहे ते जाणून घेऊयात.
59 50, 50 1, 50, 59 50, 55, 60, 60, 65, 70, 70, 75, 90, 90, 59 90, 90 1, 6,000,
61, बिजवाई आहे ना.
6100, 61, 5, 50, 55, 6200, 5, 6200 5,
50, 62, दे दे चल.
5 1, 10, 62 10, 62 10, 15, 20, 62 20, 25, 25, 25 1, 25 2.
फोटो पे आ रहा है. अरे बड़ा बोलो बढ़िया माल विचार 5600.
56, 5600,
भाव बढ़ाना पड़ेगा अभी.
5600,
किती 40 है, 40.
56, 5600, 56 1, 5, 10, 50, 56 50, 5600 50, 55, 56 55, 57, 5, 10, 15, 20, 57 20.
बढ़ा दे, 5700 कर दे. 10 कर दे, मोटा है तो 20 कर दे.
हाँ, हमारे 5 बढ़ा दे.
25, 30, 35, 40,
कैमरे आ रहे फिर और 5 बढ़ा दे.
45, 57, 45, 57, 45, 50, 60, 65, 70, 57, 70, 75, 25,
ओ काना भैया 60 70
<laughs>
25, 58, 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 40, 58, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 59, 59, 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 59, 85, 85, 1, 85, 2,
पुरे पुरे करून टाक. 10 20 30 40 50 60 70 80 90 पुरे पुरे 10 20 30 40 50 60 70 80 देऊन दे. कांदे भाऊ, कांदे भाऊ 50
58, 55, 59, 55, 59, 55,
5800 160 कर दे. पुरे पुरे कर दे.
6000, 6000,
या
5, 10, 15, 20, 6020, 25, 30, 6030, 30, 30 1,
बोलो बोलो साहेब.
6030, 30 1.
काय नाव तुमचं?
मी विवेक सरोदे.
बरं, ते काय भाव मिळाला तुम्हाला आता?
6030 रुपये.
काय मनासारखं मिळाला का?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
काय अपेक्षा होती?
अपेक्षा म्हणजे आता 15 दिवसाच्या अगोदर 71चे भाव होते, 71, 73, 74चे भाव होते.
71 भाव होता.
8 दिवसामध्ये 1000 रुपयाचा डिफरन्स आला.
कशामुळं भाव कमी झाला? काय नेमकं आयात केल्यामुळे कमी झाला?
आयात केल्यामुळे. सरकारनं जी घोषणा केली की बा ऑस्ट्रेलियामधून हरभरा बोलावणारा, त्याच्यामुळे एकदम खाली आले भाव.
हां, म्हणजे आयातीचा परिणाम होता असं म्हणणं आहे.
बिलकुल 100%.
म्हणजे थोडक्यात एवढ्या दिवस थांबले तुम्ही, भाववाढीच्या अपेक्षेने काही फायदा झाला नाही.
तेच अपेक्षा की बा वाढणार आहे, म्हणजे पेरण्याच्या वेळेस साधारणतः 8000 रुपयापर्यंत जाईल भाव, या अपेक्षेने ठेवला होता.
मध्ये 8,000 गेला होता ना भाव?
मधात गेला होता ना, पण अपेक्षा अशी होती की बा आज जर आहे तर आणखीन शॉर्टेज आहे हरभऱ्याचा, त्या उद्देशाने ठेवला होता.
हां, त्या उद्देशाने ठेवला होता.
हो, आणि शासनानं आयात केल्यामुळे त्याचे सगळे भाव रिवर्स आले.
तुम्ही आणलं होतं का हरभरा?
हरभरा बेच झाले अपने, बेच झाले पहिलेच.
बेस्ट आला पहिलेच. तुमचं
झाला गेला ना.
तुमचं नाव काय?
संदीप भास्कर गावंडे.
काय भावाने गेला?
आमचा गेला 5700.
5700. काय खुश आहे का भावावर?
काहीच खुश नाही.
काय अपेक्षा होती?
अपेक्षा त्याला 8000ची होती.
पण नाही मिळाला. आता भाव कमी झाले म्हणतात.
नाही. हो,
काय आता आपल्या इथं मोदी येऊन गेले, पंतप्रधान मोदी अकोला जिल्ह्यात, ते म्हणले शेतीमालाला चांगला भाव देऊ.
ते भावाबद्दल काहीच बोलत नाहीत, शेतमालाबद्दल काहीच बोलत नाहीत.
बोलले तरी जे बोलतात ते होत नाही ना.
नाही.
काय
काही बोलत
6,000 रुपये देऊ आम्ही, परंतु आम्हाला 3,000 3200 सोयाबीन सध्या मार्केटमध्ये विकल्या जाऊन राहिलेला आहे.
बरोबर, सोयाबीनला 6,000 देऊ म्हणले होते.
हा, नाफेडचे नंबरिंग करून ठेवलेलं आहे, नाफेडची खरेदी बंद आहे.
हां,
शेतकऱ्याला पैशाची गरज असल्या कारणानं नाईलाजानं विकावं लागून राहिलं आहे.
काय म्हणता, मालकिनीला मिळाले का लाडक्या बहिणीचे पैसे?
हो, लाडक्या बहिणीचे पैसे मिळत आहेत पण हे भाव नाही मिळत आहे ना.
आपण आता ते भावावर कोणी बोलायला तयार नाही आपल्या.
हा
हे म्हणतात लाडक्या बहिणीचे आहे 1500 वरून 2100 करू, ते म्हणतात आम्ही 3000 देऊ.
नाही, भावावर कोणीच बोलायला, भावावरती कोणीच बोलायला तयार नाही. बस ते त्यांचा त्यांचा एकच नारा चालू आहे, ते बटेंगे तो कटेंगे, बस त्याच्यावरच चालू आहे सगळं.
मग कसं व्हायचं आपलं निवडणुकीचं? आपल्याला कोणी बोलत नाही,
हे शेतकऱ्याच्या इकडे कोणी पाहायला तयार नाही.
आता कोणीच बोलत नाही आपलं. म्हणजे दोन्हीकडं जर पाहिलं आपण, म्हणजे काँग्रेसवाले पाहिले तर ते म्हणतात आम्ही कर्जमाफी देऊ, 3000 देऊ, हे म्हणतात आम्ही 2100 देऊ, सगळं वीज बिल मोफत देऊ. काय गरज आहे का आपल्याला याची?
मोफतची काहीच गरज नाही आहे, भाव द्या फक्त.
काय म्हणता काका?
बिलकुल 100% भाव दिला तर आम्हाला मोफतची उलट हे सवय खराब लागून राहिली ना.
म्हणजे भाववाढीच्या अपेक्षेने चना ठेवला होता.
भाव नाही, मला काय फुकट काहीच देऊ नका ना.
हम्म हम्म
भावाला आमच्या मालाला भाव द्या ना. आज 6,000 तुम्ही फक्त सभेमध्ये सांगता की बा 6,000 देऊन राहिलो, 6,000 कुठं
हा
हा हरभरा पहा, एक नंबर
भेटून राहिला?
हा
अरे कापसाचं सांगतो मी तुम्हाला, कापूस जर तुम्ही इथून 150-200 किलोमीटरवर जरी गेले तर
चांगला हरभरा आहे. हो,
हम्म
10 रुपये किलोने वेचल्या जातो.
हम्म
आणि इथं ज्यावेळेस आम्ही विकायला आणतो तोच कापूस कुठं 6,000 जातो, कुठं 62 जातो. त्या म्हणजे आम्हाला जो खर्च आहे, प्रोडक्शन व्हॅल्यू ज्याला आपण म्हणतो, ती जास्त होऊन राहिली आणि मालाचे भाव कमी कमी होत चालले.
हम्म बरोबर. काय अपेक्षा काय तरुण शेतकरी म्हणून?
चांगला बिजवाईचा हरभरा आहे हा पहा.
जास्त भाव मिळायला पाहिजे होता.
जास्त भाव मिळायला पाहिजे होता.
आता हरभरा पेरायला बियाण्याचे भाव काय आहे?
आपण जर खुल्ला घ्यायला गेलो तर 8,500 मिळतो आणि बॅगचा जर गेलो तर एकदम 100 रुपये किलो मिळतो.
बियाणं म्हणजे 10,000 रुपये क्विंटल मिळतो.
हो हो हो, सांगा
आणि बियाणे क्वालिटीचा आपला हरभरा आता 6,000 गेला,
4,000 रुपयाचा लॉस.
4,000 रुपये झाला. तरुण शेतकरी म्हणून काय अपेक्षा आहे तुमची?
काय. हो ना, मग इथंच लाडक्या बहीणचे पैसे निघत आहेत ना, काय फायदा काय? उलट घाटा आहे पण फायदा नाही आहे.
काय करायला पाहिजे?
काय शेतीमालाला भाव द्यायला पाहिजे बस.
भावच मिळाला तर आपले सगळे प्रश्न सुटतील.
बस, काहीच नाही पाहिजे मोफत. त्यांचं वीज बिल नाही पाहिजे ना, लाडकी बहीण पाहिजे ना, काहीच नाही पाहिजे. फक्त शेतमालाला, शेतकऱ्याला, शेतीला भाव पाहिजे बस.
पण आता राजकारण असं चालू आहे की दोन्ही पक्षांनी, महाविकास आघाडी आणि महायुती, की शेतकऱ्यांना अशा अनुदान योजना दिल्या की शेतकऱ्यांचे प्रश्न मिटतात असा एक समज आहे. आपल्या भावावर कोणी बोलायला तयारच नाही.
नाही.
नाही, लबाडाचा अवतून खरं. आणि त्यांना माहित आहे ना, शेवटी इकडे देतील नाही तर तिकडे देतील, दोघांपैकी एकांना द्यावंच लागणार आहे ना आपला नंबर.
दोघांपैकी एक जण येणारच आहे. आपला नंबर लाडात लागला.
आणि यांच्यावर विश्वासच कुठं आहे हो? आज जी इकडे आहेत ते उद्या तिकडे जातील, तिकडचे इकडे येतील.
हम्म
मला सांगा साहेब, एका शेतकऱ्याचं मोठ्या मुश्किलनं आयुष्याचं उत्पन्न जर काढलं तर मोठ्या मुश्किलनं 1 करोड काठी निघेल.
हा
यांचे उत्पन्न पहा तुम्ही, दरवर्षी 600% वाढून राहिले.
बरोबर.
म्हणजे अमित शहांच्या मुलाचं उत्पन्न पाहिलं मी, 600% वाढते. इथं आमचं 6% वाढणं तर उलट मागं आहे, ते प्रश्नच नाही आहे.
भाव कमी मिळाल्यामुळे उत्पन्न घटलंच आपलं.
हो, आता भावांतर योजना काय देऊन राहिले? का उपकार नाही करून राहिले?
अरे तुम्ही आम्हाला भाव द्या ना, भावांतर MSP तुम्ही जाहीर केल्यानं मग MSP न खरेदी करा ना. इथं ओरडून काय सांगता फक्त लोकांना, प्रत्यक्षात करा ना. आता नाफेडची गोष्ट घ्या, अजून नाफेडचे कापसाचे हे सुरू झालेले नाही आहे, खरेदी सुरू झाले CCIच्या वगैरे सुरू झालेल्या नाही आहे.
CCIचे खरेदी झाले.
नाफेडचे आम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे सोयाबीनचं, अजून नंबरच लागलेला नाही. ज्या लोकांचे नंबर लागलेले, प्रश्न तेच आहे ना.
आता विकायचं आहे आपल्याला, पेरणीसाठी विकायचं आहे, त्यासाठी विकायचं.
आता कापसाचे पेरणं करायचं आहे, हरभऱ्याचे पेरणं करायचं, हा रब्बीचे पेरण्या करायचे आहेत, कापसाच्या मजुऱ्या द्यायच्या आहेत.
हरभऱ्याची पेरणी करायची, गव्हाची, रब्बीची पेरणी आली आहे.
विशेष म्हणजे आज 1 क्विंटल म्हणजे 10 क्विंटल कापूस झाला म्हणजे त्याचे मजूर द्यायसाठी आणावंच लागतं ना शेतकऱ्याला,
बरोबर. कापूस वेचायचे पैसे द्यायचे म्हणजे पेरणी करायची त्यासाठी.
प्रश्नच नाही आहे. 1000 रुपये तर वेचणीच चालली नाही काय क्विंटलला. 10 क्विंटल म्हणजे 10,000 रुपये तेच द्यावं लागतात.
बरोबर.
त्यामुळे विकास लागते, नाईलाजानं विकावं लागतं.
50 50 एक 55 60 60 57 60 57 चे 60 60 1 60 60 1 60 2 2600 2600 26 2600 26 1 5 50 55 95 2700 2700 5 95 28 5 95 29 3000 3000 3000 5 50 55 3100 5 55 3155 60 70 75 75 75 1.
Chandradeep Warghat, बहिरखेड.
गाव बहिरखेड. किती आणला चना आता?
चना आणला 40 कट्टे.
40 कट्टे. किती क्विंटल आहे आता? वजन काय सांगितलं याच्यावर?
70 किलो, 70 किलोचा कट्टा भरते सर.
70 किलो भरता. काय भाव गेला?
हा 60 न गेला.
60 ना गेला.
6000 क्विंटल.
6,000 रुपयाने. काय समाधानकारक आहे भाव?
नाही, समाधान नाही. मिनिमम 70 7 7 तरी हजार पाहिजे होतं, 7,000.
7,000. मग
तसं तर 10,000 हिशोबाने ठेवला जातो आतापर्यंत.
बर.
गावात विकला काही बियासाठी 7 7 ना.
हां,
इथं आता 60 न गेला, 1000 रुपये सारखे सारखे गेले.
आता गाडी भाडं किती गेलं?
गाडी भाडं 1500 रुपये.
चण्याचे भाव कमी झाले थोडक्यात.
हो, कमी झाले.
काय भाव गेला होता चना आधी?
मागच्या वर्षी नुकसान पण झालं ते पाण्यानं, गारपीटनं.
काय चना काय गेला इथं आधी? तुम्हाला काय माहिती मिळाली, काय भाव मिळाले इथं?
इथं आता 60 60 6,000 जास्तीत जास्त.
जास्तीत जास्त 6,000. म्हणजे चना ठेवून शेवटी कमी भावात विकायला लागला थोडक्यात.
हो हो. पण परिस्थिती गारपीट, पिकाची चांगली परिस्थिती होती.
बरं, काय परिस्थिती होती पिकाची?
चांगले पिकं जमले होते, हरभरे आले होते, पण ते मुळात गारपीट झाली मागच्या वर्षी, त्यांच्यानं हा दाना मार खायला थोडासा.
हां, चना दाना बारीक झाला होता समजा.
हा, बारीक झाला, ते काळे झाले,
काळे झाले.
अच्छा.
गार झाले, गारपीट झाली, त्यामुळे नुकसान झालं.
मग आता काय चना वाढणार आहे का तुमच्या भागात पेरणी?
जास्त लागलं
लोक काय म्हणतात शेतकरी?
नाही. आमच्या भागात चना कसं आहे, डुकरा ते संकट जास्त असतं चण्यावर, त्यामुळे चनाकडे लोक कमी सात, पराठीकडे जास्त वळ.
बर. म्हणजे वन्य प्राणी, डुकरं, रानडुकरं असेल.
हा, डुकराचा जास्त त्रास आहे, त्यामुळे कसं आहे चण्याकडे कमी आहे, पराठीकडे जास्त वळणार आहेत पुढच्या वर्षी लोक.
अच्छा. पण म्हणजे एवढा दिवस चना ठेवला पण शेवटी नाराज झाले, मार्केट डाऊन झालं.
नाराज झाले. हो हो.
बर.
58, 70, 75, 85, 85, 90, 59, 59, 5, 50, 59, 50, 55, 59, 55, 55 1,
ते आम्ही APMC मध्ये लिलाव शूट करतोय.
55, 70, 75, 6100, 5, 25, 61, 25, 25 1, 30, 40, 40, 40, 40 1, 45, 45 1.